सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या निवडणुकीनंतर आता महापौर आणि उपमहापौर पदाची निवडणूक होणार आहे. या संदर्भामध्ये भाजपाकडून महापौर पदासाठी धीरज सूर्यवंशी तर राष्ट्रवादीकडून उपमहापौर पदासाठी गजानन मगदूम यांची नावे निश्चित करण्यात आले असल्याची माहिती जिल्ह्याचे पालकमंत्री तथा भाजपाचे ज्येष्ठ नेते चंद्रकांत पाटील यांनी आज आयोजित पत्रकार परिषदेत दिली आहे. दरम्यान महापौर उपमहापौर पदाच्या निवडणुकीसंदर्भामध्ये पिंपरी चिंचवड महानगरपालिकेनं जो निर्णय घेतला त्याचप्रमाणे सांगलीतही बिनविरोध निवडणूक घेण्यात यावी. या संदर्भामध्ये काँग्रेसचे नेते विशाल पाटील आणि इतर नेत्यांबरोबर चर्चा करून त्यांना तसे आवाहन करणार असल्याचेही पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी पुढे बोलताना म्हटले आहे.
महायुतीचे सगळेच पक्ष आता एकत्र आले आणि त्यामुळे 39 भारतीय जनता पार्टी, 16 राष्ट्रवादी अजितदादा गट, 2 शिवसेना असं आता मी म्हणतो. त्याचं कारण ते आलेलेही माझे मित्र आहेत आणि शिवसेनेचे एकनाथजींसहित सगळे माझे मित्र आहेत. त्यांना फक्त काय द्यायचं, कोणत्या अटीवर ते येणार हे होईल, पण ते 2 आणि शरद पवार साहेबांची राष्ट्रवादी याचे आलेले तीनही त्यांना सामावून घेताना काय त्यांना रिझनेबल योग्य देता येईल असा विचार जर करून सगळ्यांना आम्ही कवेत घेतलं तर ही संख्या 60 पर्यंत जाते, 78 पैकी. त्यातलं 39 अधिक 16 हे क्लिअर झाले. 55ला आता काही महापौर बीजेपी आणि उपमहापौर अजितदादांची राष्ट्रवादी ठरलं. मला दुःख आहे की आदल्या दिवशी जाण्यापूर्वी याच विषयावर आम्ही मंत्रालयात भेटलो, सगळं एकमत झालं. त्यांनी लगेच त्यांच्या जगदाळेंना फोन केला, मेहबुद्दीन बागवान गटनेता तिथेच होते, त्यांना आज बोलून सांगितलं. आणि त्यामुळे दादांनी जे जे म्हटलं, दादांचं जे जे म्हणणं मी मान्य केलं ते आज सकाळी पुन्हा एकदा राष्ट्रवादीवर बसून खुंटा हलवून बळकट करून घेणं म्हटलं केलं आणि सगळे आता एक दिलाने उमेदवारी अर्ज भरायला चालले. महापौर पदासाठी भारतीय जनता पार्टीने धीरज सूर्यवंशीचं नाव नक्की केलं आणि उपमहापौर पदासाठी राष्ट्रवादीने गजानन मगदूमचं नाव नक्की केलं. 10 तारखेला निवडणूक आहे. मी आपल्या माध्यमातून काँग्रेस आयला आवाहन करतो की अजितदादा जाण्याच्या पार्श्वभूमीवर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत जसं महापौर उपमहापौर दोन्ही बिनविरोध आले, निवडणूक झाली नाही, आपण इथेही असं करूया असं आवाहन करतो. आणि विशाल पाटील म्हणतील किंवा टीव्हीच्या माध्यमातून का अपील करतो तर गाडीत बसल्यानंतर त्यांना फोनही करतो की आपण यावेळेलाही बिनविरोध केली पाहिजे.
आमदार सुहास बाबर यांनी सांगितलंय काल विट्यामध्ये परिषदेमध्ये की 242 आमदार आहेत म्हणून तुमचा मुख्यमंत्री आहे. मुख्यमंत्र्यांना विचारा सुहास बाबर कोण आहे
असं त्यांना का म्हणावं वाटतं?
सुहास बाबर आणि त्याच्या आधी अनिल बाबर हे मुख्यमंत्र्यांच्या म्हणजे देवेंद्रजींच्या आणि माझ्या इतके जवळ आहेत की असं त्यांनी म्हणण्याचा संदर्भ काय बघायला पाहिजे, कारण असं आम्ही नेहमीच त्यांना रिस्पेक्ट देतो. काय झालं?
ते म्हणतात की सर्वच पक्ष मी चालवतो विट्यात.
कुठले पक्ष?
राष्ट्रवादी दोन्ही, काँग्रेस, शिवसेना आणि भाजप.
ते चालवतात?
हा, ते.
तर ते उत्तम चालवत असेल तर आनंद आहे ना, काय अडचण नाही. आमच्याकडे कोणी कोणाला चालवावं हा काही फार प्रश्नच नाही आहे, पण त्यांच्या वाक्याचा अर्थ मग कळत नाही आहे. मित्र आहेत, गाडीत बसलो की फोन करून विचारतो, "बा, काय सुहास, काय म्हणायचं तुला?" चला ठीक आहे, चलो.
एक मिनिट.